अखेर मी तिला कसंबसं सांगितलं, मीना, मी आज रात्री तुझ्याकडे नाही राहू शकत. मला रात्रीच्या जेवणाचं बोलावणं आहे. पण मला तुझं कार्ड दे. मी नंतर नक्की तुझ्याशी संपर्क साधीन. मीनाच्या चेहऱ्यावर क्षणभर निराशा पसरली. मग ती म्हणाली, निदान कुठेतरी बसून चहा तरी घेऊ. पण मीना, केवढा पाऊस पडतोय. पडला तर पडला. आपण आधी एक छत्री विकत घेऊ आणि मग ग्रँड हॉटेलमध्ये जाऊ. पण या पावसात टॅक्सी तरी कशी मिळणार? मी कुरकुरत म्हणाले. मग काय झालं, आपण चालत जाऊ. मी आश्चर्यानं थक्क झाले. मला माहीत असलेली मीना ती ही नव्हतीच. आज ती काय वाटेल ती तडजोड करायला तयार होती. अखेर चिंब भिजलेल्या अवस्थेत आम्ही ग्रँड हॉटेलमध्ये पोचलो. मीनासारख्या सतत नकारात्मक विचार करायचा स्वभाव असणाऱ्या व्यक्तींमध्ये हा एवढा मोठा सकारात्मक असा बदल कशामुळे घडून आला हे जाणून घेण्याची माझी उत्कंठा शिगेला पोचली होती. मीना, एक सांग, तुला कुणी राजकुमार भेटला की काय? तुझ्यात हा एवढा बदल कुणी घडवून आणला? माझा प्रश्न ऐकून मीनाला आश्चर्य वाटलं. छे ग, असं कोणीही नाहीये, ती म्हणाली. मग तुझ्या या सळसळत्या उत्साहाचं रहस्य रहस्य तरी काय? मी जाहिरातीतल्या तेंडुलकरसारखं विचारलं. ती हसून म्हणाली, एका भिकाऱ्यानं माझं आयुष्य बदलून टाकलं. ते ऐकून मी हतबद्धच झाले. तिलाही ते जाणवलं. हो ना, भिकाऱ्यानं. ती परत जणू काही मला धीर दिल्यासारखं म्हणाली. मग तिने स्पष्ट करून सांगितलं, तो म्हातारा होता. आपल्या पाच वर्षांच्या नातीबरोबर आमच्या घरासमोर राहायचा. मी पूर्वीपासून किती निराशावादी विचारसरणीचे होते तुला माहितीच आहे. मी रोज घरातलं शिळं अन्न त्या भिकाऱ्याला देत असे, पण त्याच्याशी कधी एक शब्दही बोलत नसे. तोही कधी काही बोलायला यायचा नाही. असाच पावसाळ्याचा दिवस, मुसळधार पाऊस पडत होता. मी बेडरूमच्या खिडकीत उभी राहून पावसाला शिव्याशाप देत होते. खरं तर मी त्या पावसात भिजतसुद्धा नव्हते. मला इतकं चिडायचं काय कारण होतं? त्या दिवशी मला रोजच्यासारखं त्या भिकाऱ्याला आणि त्याच्या नातीला शिळं द्यायला जमलं नाही. त्यांना त्या दिवशी नक्कीच उपास घडला असणार. पण तरीही माझ्या खिडकीतून मला जे काही दृश्य पाहायला मिळालं त्याने मी थक्क झाले. रस्त्यावर गर्दी नसल्यामुळे तो भिकारी रस्त्यातच आपल्या नातीशी खेळत होता. ते जोरजोरात हसत होते, टाळ्या वाजवत होते, ओरडून आनंद व्यक्त करत होते, जणू काही नंदनवनात असल्यासारखे. त्यांना भुकेची पर्वा नव्हती, पावसाची तमा नव्हती. ते दोघेही चिंब भिजले होते आणि अतिशय आनंदात होते. त्यांचा तो जगण्याचा दुर्दम्य उत्साह पाहून मला त्यांचा हेवा वाटला. ते दृश्य पाहून मी थोडं आत्मावलोकन केलं.
माझ्या जीवनाविषयी शांतपणे विचार केला. मला जेवढ्या सुखसोयी, जेवढा ऐशाराम उपलब्ध होता त्यापैकी काहीसुद्धा त्यांच्यापाशी नव्हतं. पण त्यांच्यापाशी एकच अशी महत्त्वाची गोष्ट होती जी माझ्याकडे नव्हती. आयुष्य जसं काही असेल ते सुखासमाधानानं जगण्याची वृत्ती त्यांच्यापाशी होती. मला माझी स्वतःची लाज वाटली. माझ्याकडे काय काय आहे आणि काय काय नाही याची मी यादी बनवण्यास सुरुवात केली. अनेक माणसांच्या कल्पनेतही येणार नाही अशा कितीतरी गोष्टी माझ्याकडे होत्या आणि त्याबद्दल खरं म्हणजे मला कृतज्ञता वाटायला हवी होती. त्या भिकाऱ्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्या दिवशीपासून मी माझा जीवनविषयक दृष्टिकोन पूर्णपणे बदलायचं ठरवलं. मीनाचं बोलणं संपल्यानंतर काही क्षण निशब्द शांततेत गेले. त्यानंतर मीच शांततेचा भंग करत विचारलं, तुला असं बदलायला किती वेळ लागला? त्यावर ती म्हणाली, ही जाणीव झाल्यानंतर आमूलाग्र बदलण्यास दोन वर्ष लागली. पण आता कशानंही फरक पडणार नाही. मी आता नेहमीच आनंदात असते. अगदी छोट्या छोट्या गोष्टीत आता मी आनंद शोधते. प्रत्येक परिस्थितीतून प्रत्येक व्यक्तीच्या ठाई मला आनंद दिसतो. मग तू तुझ्या गुरुला काही गुरुदक्षिणा दिलीस की नाही? मी विचारलं. नाही. दुर्दैवानं माझ्यात हे परिवर्तन पूर्णतया घडून आलं तोपर्यंत तो वारला होता. पण त्याच्याविषयीचा आदरभाव व्यक्त करण्याचा एक मार्ग म्हणून मी त्याच्या नातीला स्वखर्चानं बोर्डिंग स्कूलमध्ये दाखल केलं आहे.